नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण उकडीचे दोन प्रकारचे मोदक बनवतोय. एक मँगो फ्लेवरमध्ये आंबट गोड असा मोदक आणि दुसरा आपला नॉर्मल गोड पांढरा शुभ्र असा मौसूद मोदक. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करूया. एक चमचा तूप घेतलं, त्यामध्ये एक वाटी गूळ बारीक चिरून घेतला. गूळ चांगला विरघळला, त्यामध्ये दोन वाटी खोवलेला नारळ मिक्सरला बारीक करून घेतला तरी चालेल. यामध्येच ड्रायफ्रूट्स, वेलची पूड, जायफळ पूड घालून मिक्स करून घेऊ. मिश्रण हलकं असं कोरडं करून घेऊ. तयार झालं आहे. तर यातूनच थोडं मी काढून घेते. अर्धं काढून घेतलं आणि अर्धं ठेवलं. तर अर्धं जे आहे त्यामध्ये मँगो क्रश घेतला आहे मी या ठिकाणी, किंवा आंब्याचा रसही चालेल. एक चमचाभर घालून मिक्स केलं. आणि दोन्ही बनवून झाले तर उकड काढून घेऊ. यासाठी एक वाटी पीठ घेतले, त्यामध्ये अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी पाणी. जेवढं पीठ तेवढंच लिक्विड. तर गरम तव्यामध्ये ओतून घेते दूध पाणी एक वाटी. थोडी उकळी काढून घ्यायची, त्यामध्ये साखर चिमूटभर. उकळी आल्यावर पीठ घातलं, एक वाटी पीठ मिक्स करून घेऊ. मीठ घातलं चिमूटभर. दूध फाटेल त्यामुळे दुधामध्ये घातलं नव्हतं, आता पिठामध्ये घातलं. उकड तयार झाली, गॅस बंद करून झाकून ठेवून देऊ. सोबतच मँगो फ्लेवरसाठी उकड काढून घेऊ. एक वाटी पीठ, अर्धी वाटी मँगो क्रश, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्स करून गरम तव्यामध्ये घालून घेऊ. यामध्ये थोडी चिमूटभर साखर घातली. पीठ घालू, एक वाटी लिक्विड, एक वाटी पीठ. छान अशी कलरफुल उकड बनली. आता यामध्ये चिमूटभर मीठही घालून घेते, मिक्स करून झाकून ठेवून देते. तर पाच मिनटं झालेत, आपलं पांढरं जे उकडीचं मिश्रण आहे ते ताटामध्ये काढून घेतलं मी. गरम पाणी घेतलं आहे, ग्लास बुडवून त्यामध्ये मिश्रण असं चांगलं मळून घेऊ गरम पाण्याचा वापर करून. झाकण ठेवून देते. सोबतच मँगो फ्लेवर ही उकड पण घेऊ आपण बाजूला काढून ताटामध्ये आणि गरम पाणी वापरून मऊसूत असं छान दोन्ही पण पिठं मळून घेतलेत. तर एक मँगो फ्लेवर आणि एक रेग्युलर. तर मस्त असे गोळे बनले जातात, इतकी उकड आपली छान बनली गेली. पाहू शकता अगदी मऊसूत असे बनले गेले. तर दोन्ही आपली पिठं मळून झालेत. तर पटकन या ठिकाणी आपण मोदक बनवायला घेऊ.
तर या ठिकाणी मी हळदीची पानं ठेवलेत चाळणीमध्ये, यामध्ये आपण मोदक उकडून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी याच्यावर शिंतडून घेतलं. आता पटकन मोदक बनवायला घेऊ. तर ताटाला असं थोडंसं तूप लावून घेतलं किंवा तेल, छोटं लिंबू असतो इतकं पीठ घेतलं. छान अशी त्याची पारी करून गोल त्यामध्ये भरपूर असं सारण भरून त्या कळ्या अशा छान पाडून घेऊ. तर या ठिकाणी खूप जास्त नाही तर पाच सहा जशा पाडून घेतल्यात मी, खालपर्यंत अशा नीट व्यवस्थित करून घेऊ. आणि एका बाजूला वळवून थोडंसं मिश्रण दाबून तेलाचा तुपाचा हात लावून वरपर्यंत असं बंद करून घेऊ. तर आवडीनुसार आपण कमी जास्त अशा कळ्या देऊ शकतो. वरती आलेलं पीठ काढून घेतलं, छान असा मोदक आपला तयार आहे. तर या पद्धतीनेच बाकीचे पण मोदक मी करून घेते. खालून थोडंसं गोल करून अगदी मस्त असा सुंदर आपला मोदक तयार आहे. तर मी काढून घेते. सोबतच दुसरा एक मी बनवून घेते. तर अशी पारी करून घेतली एक, छान असे त्याला कळ्या देऊन घेऊ. एका बाजूला वळवून वरून बंद करून घेऊ. तर मस्त असा पांढरा शुभ्र आपला मोदक या ठिकाणी तयार आहे. वरती आलेलं पीठ असं काढून घेतलं मी, सरळ करून खालून हलकंसं गोल फिरवून छान असा आपला मोदक तयार आहे. तर मोदक बनवून झाल्यावर उकड काढण्यासाठी चाळणीमध्ये असे मी ठेवून घेतले. झाकण ठेवून एक सहा ते सात मिनटं वाफवून घेऊ. अगदी पाच सहा मिनटामध्येच मोदक असे मस्त पहा शिजले गेले. हळदीची पानं वापरलेत, त्याचा इतका मस्त असा सुगंध येतो, खूपच मस्त असे मोदक बनले गेले. तर रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाजूला काढून घेते मी, अगदी गरम आहेत. तर अगदी हलकं पाण्याचा हात लावून नैवेद्यासाठी ताटामध्ये काढून घेते. छान असे मस्त गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवले. केशर लावलं तरी अजून छान होतात. तर एक मोदक घेतला मी या ठिकाणी, मँगो फ्लेवरचा घेतला, मस्त असा शिजला गेला आहे. त्यावर असं तूप घालून अगदी रसरशीत तितकाच मऊसूत आंबट गोड असा बनला गेला आहे. दुसरा पांढरा शुभ्रसुद्धा तोही नॉर्मल आपला गोड तोही मस्त बनला. तर असे छान मोदक बनवण्यासाठी मी या ठिकाणी आंबेमोहर तांदूळ पाऊण किलो घेतला आणि पावशेर इंद्रायणी तांदूळ, तीन वाटी आंबेमोहर तांदूळ, त्यामध्ये एक वाटी इंद्रायणी तांदूळ या प्रमाणात घेऊन धुतले, सावलीमध्ये सुकवले आणि चक्कीमधून बारीक असे छान दळून आणले. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा.